रोडचे नवीन डांबरीकरणचे काम पूर्ण झालेले आहे. या मुख्य रोडची पूर्णपणे चाळणी झाली होती. आमदार संतोष पाटील दानवे यांच्या प्रयत्नातून सदरील रोडचे काम मार्गी लागले आहे. तसेच इतर भागातील देखील काम सुरू आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी रोड खराब झालेले आहे, रोडवर खड्डे पडलेले आहे, ते त्वरित बुजविण्याचे आदेश आमदार संतोष दानवे यांनी संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले आहे. दरम्यान जुई धरण ते पारध, अन्वा ते सपकाळ, जळगाव हिसोडा या मुख्य महामार्गावर जागोजागी खड्डे पडले आहे, ज्यामुळे वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. तसेच रात्रीचे दुचाकी अपघातात वाढ झालेली आहे. खड्डा चुकविताना अनेक दुचाकी स्लिप होऊन जखमी होत आहे. तरी संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी लक्ष घालून खड्डे बुजविण्याची मागणी या परिसरातील वाहन चालकासह नागरिकांनी केली आहे. Indian news 8315.